नमस्कार मंडळी, गोल दुनिया चॅनेलवर आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की तुमच्या कॉफीत नेमकं काय आहे, ती कॉफीच आहे की चिकोरी आहे. तुम्ही म्हणाल आता हे चिकोरी म्हणजे काय प्रकरण? तर कॉफीत दोन प्रकारच्या गोष्टी असतात. त्यात एक तर कॉफी किती आणि चिकोरी किती याचे प्रमाण कॉफी उत्पादकांनी स्पष्ट केले पाहिजे. ही बातमी अलीकडे तुम्ही कुठेतरी ऐकली असेल किंवा तुम्हाला ती बातमी वाचून निग्लेक्ट करावी वाटली असेल, ती गंमत वाटली असेल. परंतु फिल्टर कॉफी आणि चिकोरीचे नाते अगदी जुने आहे. गेल्या 200 वर्षापासून कॉफीत चिकोरी मिसळून विकली जाते. चिकोरी हे नाव तुम्ही कधी ऐकलं? म्हणजे मी जर ह्या गोष्टीचा उल्लेख करायचा झाला तर चिकोरी हे नाव मी लहानपणी ऐकलं होतं, परंतु ती चिकोरी ही वेगळी गोष्ट होती. ज्यावेळी लहानपणी आपले आजी आजोबा किंवा घरातले वयस्कर लोक दुपारी चहा घेत नसायचे, त्यावेळी दुधात एखादी गोष्ट ते मिसळून पित असायचे. तो एक प्रकारचा काढा आपल्याला वाटला जायचा. तर तो काढा म्हणजे काढा नसून ती असायची चिकोरी. एकदा गांधीजींनी त्यांच्या एका सभेमध्ये सांगितलं होतं की त्यांनी चहाचा त्याग केलेला आहे. स्वराज्यासाठी प्रत्येकाने काहीतरी त्याग करायला पाहिजे. त्यानंतर आवडतीचा चहा हा आपण त्याग केला पाहिजे. मग पुढचे 50 एक वर्ष अनेक लोक जे भारतातले होते, जे गांधीजींचे प्रिय, गांधीजींच्या लढ्याला समर्पण द्यायचे, गांधीजींच्या एका हाकेवर त्यांनी चहा प्यायचं सोडलं. चहा पिल्याचं सोडल्यानंतर दुपारच्या वेळेत ज्यावेळेस चहाच्या ऐवजी दुसरं काहीतरी पेय प्यायचं म्हणून भारतामध्ये एक चिकोरीयुक्त पदार्थ आला. तर हा चिकोरीयुक्त पदार्थ आला तो कसा आणि त्याचं नेमकं काय झालं? तर पुढे स्टारबक्स, कॅफे, कॉफी डेसारख्या ठिकाणी कॉफीचे अड्डे सुरू झाले. कॉफीच्या कपाचा आकार दुपटीने वाढला. काळ्याभोर कॉफीचा भला मोठा पेला हातात घेऊन ऑफिसला जाणारे लोक दिसू लागले. तर कॉफी शॉप्समध्ये दुधाळ आईस्क्रीम घेतलेली कॉफी पिणारी तरुणाई, एस्प्रेसोचा छोटा कप हातात घेऊन शांतपणे काम करणारे लोक तिथेच कुठेतरी कोपऱ्यात बसू लागलेले पाहायला मिळू लागले. बहुतेक ब्रँडेड कॉफीमध्ये चिकोरी मिश्रित कॉफी वापरत नाहीत, परंतु चिकोरी मिसळलेल्या कॉफीची लोकप्रियता आजही कमी झालेली नाही. चिकोरी आणि कॉफीच्या चवीत साम्य असतं. चिकोरी एक प्रकारचं मूळ असतं. त्याला वाळवून, त्याला भाजून त्याची पूड ही कॉफीत मिसळली जाते. त्या दोन्ही चव अगदी एकमेकांना पूरक असतात. कॉफी मुळात अतिशय कडवट असते. तिच्या कडू चवीला चिकारी थोडंसं कमी करते. कॉफी रंगाने गडद असते, चिकोरी मात्र थोड्याशा हलक्या चॉकलेटी रंगाची असते. दाक्षिणात्य फिल्टर कॉफीला चिकोरी अजून जास्त दुधाळ बनवते. चिकोरीमध्ये कॅफेन अजिबात नसते.
म्हणजे कॅफीत चिकोरी मिसळली की तिच्यातले कॅफेनचे प्रमाण आपोआप कमी होते. कॉफीच्या अनेक चाहत्यांना चिकोरी नको असते. कॉफीतल्या कॅफेनमुळे शरीराला तरतरी येते, तिच्याशी तडजोडी का करायची असे त्यांना वाटते. म्हणून कॉफीत चिकोरी नाही ना याची खात्री करून कॉफी पिणारे लोकही आज कमी नाहीत. असे असले तरी चिकोरीचे चिक्कार फायदे आहेत.